मंडळी, छत्रपती संभाजीनगरातल्या गजबजलेल्या भागात अचानक एका साध्या दिसणाऱ्या घरावर पोलिसांचा ताफा धडकतो. दारं फोडली जातात आणि आत जे काही दिसतं ते एखाद्या भयपटाच्या सेट सारखं. खोलीच्या कोपऱ्यात पिशव्या, त्यात लाखोंच्या किमतीचं एमडीड्रग्ज, एका कपाटात लपवलेला गावठी कट्टा, जमिनीवर विखुरलेली हाडं, कवड्या, चामडीचा हंटर, काळ्या कापडाचा भूताचा मुखवटा आणि भिंतीवर टांगलेल्या कवट्यांच्या माळा. इतकंच नाही तर लाल रंगाच्या कापडात बांधलेली शेकडो नाणी, काळे दगडगोटे, धातूचे कासव आणि कुंकू हळदीच्या पुड्या. जणू अंधश्रद्धेच्या आणि गुन्ह्याच्या काळ्या दुनियेचा सगळा पसारा इथं उघडाच पडला होता. पोलीसही शॉक झाले, कारण छत्रपती संभाजीनगर सारख्या मोठ्या जिल्ह्यात रंगलेला हा जादू टोण्याचा खेळ कित्येकांचं आयुष्य बर्बाद केलं असणार याचा विचार करून अंगावर शहारे येतात. पुढं जे काही समोर आलं ते चक्रावणारं होतं. जाणून घेऊयात या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. मंडळी, ही घटना घडली छत्रपती संभाजीनगरातील कटकट गेट भागात. आरोपीचं नाव आहे शेख नियाज शेख नजीर उर्फ सिकंदर. वय फक्त 35. दिसायला सामान्य, पण आतून तो गुन्हेगारीचं जाळं विणणारा धूर्त खेळाडू होता. पोलीस निरीक्षक गीता बागावडे यांना गुप्त माहिती मिळाली होती की सिकंदर मोठ्या प्रमाणावर एमडीड्रग्ज विकण्यासाठी आणतोय. ही माहिती मिळताच त्यांनी उपनिरीक्षक अमोल मस्के आणि त्यांच्या टीमला सोबत घेतलं. संदीप धर्मे, महेश उगले, सतीश जाधव, विजय त्रिभुवन, नितेश सुंदरडे, छाया लांडगे, फॉरेन्सिक तज्ज्ञ प्रीती क्षीरसागर या सगळ्यांनी धाडस एकवटून थेट सिकंदरच्या घरावर धाड टाकली आणि मग उघडकीस आलं एक भयानक वास्तव. पोलिसांनी घरभर शोध घेतला तर दोन मोठ्या पिशव्यांमध्ये 12 ग्रॅमपेक्षा जास्त किमतीचं एमडीड्रग्ज सापडलं. एवढंच नाही तर कपाटातून गावठी कट्टा बाहेर आला. पुढे जेव्हा आतल्या खोल्यांमध्ये शोध घेण्यात आला तेव्हा वातावरणच बदललं. एका कोपऱ्यात जनावरांची हाडं, एका पेटीत कासवाचं कवच, तर दुसऱ्या बाजूला काळ्या कपड्याचा भूताचा मुखवटा, त्याचबरोबर चामडीचा हंटर आणि 100-200 कवट्यांच्या माळा. लहान कवट्या, मध्यम कवट्या आणि अगदी मोठ्या कवट्याही अशा तीन वेगळ्या माळा ताब्यात आल्या. या दृश्यानं क्षणभर पोलिसांनाही धक्का बसला, कारण हे फक्त ड्रग्जचं प्रकरण नव्हतं तर काळ्या जादूचं साम्राज्यही होतं. लाल कापड उघडलं तर आत धातूची आणि सोनेरी रंगाची तब्बल 163 नाणी सापडली. त्याचसोबत काळ्या रंगाचे दगड, कुंकू, हळद अशा वस्तूही मिळाल्या. म्हणजे सिकंदर फक्त ड्रग्ज विकत नव्हता तर काळ्या जादूच्या आडून लोकांना घाबरवण्याचं कामही करत होता.
मंडळी, आपल्या समाजात अजूनही लोक अंधश्रद्धेला बळी पडतात. एखाद्या घरात आजारपण आलं की लगेच लोक म्हणतात जादू टोण्यानं झपाटलं. हाच फायदा सिकंदर सारखे लोक घेतात. तो कॉलेजच्या मुलांना ड्रग्ज पुरवायचा, त्यांना व्यसनात ढकलायचा आणि गावकऱ्यांना या कवड्या कवट्यांच्या माळा, हाडं दाखवून धाक बसवायचा. जणू काही तो भूतबाधा काढणारा साधू आहे असं भासवायचा. पण प्रत्यक्षात तो गुन्हेगारीचं साम्राज्य उभं करत होता. पण अंधभक्तीच्या आडून किंवा अशा काळ्या जादूवरील विश्वासाच्या आडून कुणासमोर त्यांच्या गुन्हेगारीचा इतिहास आलाच नाही. यातून मोठा प्रश्न उभा राहतो तो आपल्या तरुण पिढीचा. ड्रग्जच्या आहारी गेलेल्या युवकांचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय, तर दुसऱ्या बाजूला जादू टोण्याच्या नावाखाली साधे भोळे लोक फसत आहेत. सिकंदर सारखे लोक या दोन्ही बाजूंवर गंडा घालून स्वतःचं साम्राज्य वाढवत होते. यात राजकीय अँगल ही महत्वाचं आहे, कारण अशा तस्करीचं जाळं केवळ शहरापुरतं मर्यादित नसून परराज्यांपर्यंत पसरल्याचं प्राथमिक चौकशीत समोर आलंय. शिवाय सिकंदरवर आधीपासूनच दंगलखोर असल्याचे गंभीर गुन्हे आहेत. त्याचप्रमाणे 2017ला शहरातील राजा बाजार परिसरात झालेल्या दंगलीचा सिकंदर हा मास्टर माइंड असल्याचं सुद्धा समोर आलं होतं. म्हणजे तो एकटा गुन्हेगार नाही, तर एका मोठ्या नेटवर्कचा भाग आहे. प्रश्न एवढाच आहे की त्याला आतापर्यंत संरक्षण कोण देत होतं आणि यापुढे साखळीत अजून किती नावं उघडकीस येणार? इतिहास बघितला तर अशा काळ्या कृत्यांनी नेहमीच माणसांच्या मनात दहशत पसरवली आहे. पूर्वी गावोगावी भुताटकी आहे, जादूटोणा झालाय असं सांगून साध्या माणसांना लुटलं जायचं. आजच्या काळात त्याच पद्धतीला नवं रूप मिळालंय. ड्रग्जच्या नशा, काळी जादू आणि गुन्हेगारी यांचा संगम. म्हणजे तंत्र बदललं पण हेतू तोच, लोकांना गुलाम बनवणं. म्हणूनच हा प्रश्न फक्त पोलिसांचा नाही, तर आपल्या सगळ्यांचा आहे. आपण एकत्र आलो नाही तर उद्या अशी आणखी कितीतरी घरं सिकंदरच्या साम्राज्यासारखीच काळोखाने भरलेली आढळतील. मंडळी, पोलिसांनी केलेल्या या धाडीनं खरंच काळं साम्राज्य उघड केलं, पण खरी भीती अशी आहे की सिकंदर सारखे अजून किती जण आपल्या आसपास दडून बसलेत. उद्या जर आपल्या शेजारी कुणी जादूटोण्यानं झपाटलंय म्हणून भीती दाखवू लागलं तर आपण सत्य शोधणार की अंधश्रद्धेला बळी पडणार? आणि सगळ्यात मोठं, महाराष्ट्रातली तरुणाई ड्रग्जच्या जाळ्यातून वाचेल का? आपण सगळे मिळून या अंधश्रद्धा आणि ड्रग्ज विरोधात आवाज उठवणार का, की पुन्हा एखाद्या नव्या सिकंदरच्या जाळ्यात अडकून पडणार? उत्तर अजून मिळालेली नाहीत, पण निर्णय मात्र तुमच्या आणि आमच्या सगळ्यांच्या हातात आहे. या घटनेबद्दलचा तुमचा दृष्टिकोन कमेंटमधून नक्की सांगा. अशा घटना समजून घ्या, सावध रहा आणि पुढचं सत्य जाणून घेण्यासाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.